shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी pradip Kulkarni. धर्मनाथ बीज म्हणजेच धर्मबीज. माघ शुद्ध द्वितीया या तिथीला धर्मबीज साजरी केली जाते. नवनाथ महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी नाथपंथासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे धर्मनाथ बीज. यावर्षी धर्मनाथ बीज आली आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. नाथ महाराजांची सेवा करण्याचा हा दिवस. जो कोणी मनोभावे नवनाथ महाराजांची सेवा करतो त्याच्या जीवनामध्ये भूतबाधा, बाहेरची बाधा, असाध्य रोग, चोरी, फसवणूक, विवाह, संतती अशा समस्यांचं आपोआप निवारण होतं, नव्हे या समस्याच निर्माण होत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी धर्मबीज या तिथीला नाथ महाराजांची शक्य होईल तेवढी सेवा अवश्य करावी. धर्मबीजेच्या दिवशी नेमकं काय करावं, या तिथीचं महत्त्व काय, महात्म्य काय, पूजा कशी करावी, या दिवशी कोणती आध्यात्मिक सेवा करावी, मंत्रसाधना करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो आदेश अवश्य लिहा. धर्मबीजेचं महत्त्व जाणून घेऊया. गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी नावाच्या ग्रंथात लिहिलं आहे, जो कोणी यथाशक्ती धर्मबीजेचं व्रत करेल त्याच्या घरामध्ये दुःख दारिद्र्य राहणार नाही. धर्मनाथांची कथा जाणून घेऊया. त्रिविक्रम नावाचा एक दयाळू राजा होता. त्याच्या मृत्यूनंतर प्रजेला अतिशय दुःख झालं. स्मशानात त्याच्या प्रेतावरती अंत्यसंस्कार सुरू असताना गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यात्रा करत असताना तेथून जात होते. प्रजेचे हे दुःख गोरक्षनाथाला बघावलं नाही आणि मग त्यानं मच्छिंद्रनाथांजवळ हट्ट धरला की काहीतरी चमत्कार करा आणि या राजाला जिवंत करा. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी परकाया प्रवेश करून म्हणजेच त्रिविक्रम राजाच्या देहामध्ये प्रवेश करून त्याला जिवंत केलं. राणी रेवतीसोबत बारा वर्ष त्यांनी संसार केला आणि रेवती राणीला मच्छिंद्रनाथांचा अंशरूपी पुत्र झाला. त्याचं नाव धर्मनाथ असं ठेवलं. बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाचा देहाचा त्याग केला आणि धर्मनाथाला बारा वर्ष राज्य करण्याची आज्ञा केली. बारा वर्षानंतर गोरक्षनाथांनी धर्मनाथाला माघ द्वितीया या तिथीला नाथपंथाची दीक्षा दिली. तोच हा दिवस धर्मनाथ बीज. या सोहळ्यासाठी देव, ऋषी, नगरवासी सर्वजण जमले होते आणि सर्वांनी प्रसाद घेऊन ते सर्वजण तृप्त झाले. देवांनी तर दरवर्षी हा सोहळा साजरा करावा अशी इच्छा व्यक्त केली.
गोरक्षनाथांनी आपल्या किमयागरी ग्रंथामध्ये लिहून ठेवलं आहे की धर्मबीज ही तिथी जो कोणी मनोभावे यथाशक्ती साजरी करेल, या दिवशी दानधर्म करेल, त्याच्या घरामध्ये दारिद्र्य, दुःख, रोग कधीच राहणार नाही. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरामध्ये वास करेल. म्हणून आपण सर्वांनी धर्मबीजेला नाथ सेवा अवश्य करावी. आता आपण बघूया धर्मबीजेच्या दिवशी पूजा कशी करावी. प्रथम आपल्या देवघराजवळची जागा स्वच्छ करा. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं. एक चौरंग घ्यावा. चौरंगावरती स्वच्छ वस्त्र अंथरावं. समोर एखादा पाट घ्या, पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरावं. पाट आपण नवनाथ ग्रंथ जर आपल्या घरात असेल तर तो ग्रंथ या पाटावरती ठेवायचा, नसेल हरकत नाही. नेहमीप्रमाणे पूजेची सुरुवात दिव्याच्या पूजनानं आपण करत असतो. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. या दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. त्यानंतर आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची. तामणामध्ये मूर्ती घ्या, तिला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचं मनातल्या मनात जप करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून मूर्तीची स्थापना करा. गणपती बाप्पाला गंधाक्षता फुलं व्हायची. त्यानंतर चौरंगावरती नऊ ठिकाणी थोडे थोडे तांदूळ ठेवायचे. या तांदळावरती आपण नऊ सुपाऱ्या स्थापन करणार आहोत. या सुपाऱ्या म्हणजे नवनाथांचं प्रतीक असणार आहे. आपल्या घरात दत्त महाराजांचा, स्वामींचा किंवा नवनाथांचा फोटो असेल तो चौरंगावर मांडून द्यावा. एक एक सुपारी तामणामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. स्नान घातल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसायची आणि चौरंगावरती जे आपण नऊ ठिकाणी तांदूळ मांडले आहे प्रत्येक ठिकाणी एक एक सुपारी ठेवायची. सुपारी ठेवल्यानंतर नऊ सुपाऱ्या अशा मांडून झाल्यानंतर प्रत्येक सुपारीची गंध, अक्षता आणि भस्म लावून पूजा करायची. या नऊ सुपाऱ्या म्हणजे नवनाथांचं प्रतीक आहे. म्हणून ही पूजा सुरू असताना नवनाथांचे जे नऊ मंत्र आहेत ते मंत्र म्हणायचे. पहिल्या सुपारीची पूजा सुरू असताना ओम श्री मच्छिंद्रनाथाय नमः. त्यानंतर दुसरी सुपारी ओम श्री गोरक्षनाथाय नमः, ओम श्री जालिंद्रनाथाय नमः, ओम श्री चरपटीनाथाय नमः, ओम श्री अडबंगनाथाय नमः, ओम श्री कानिफनाथाय नमः, ओम श्री चौरंगीनाथाय नमः, ओम श्री रेवणनाथाय नमः, ओम श्री भर्तरीनाथाय नमः. अशा नऊ सुपाऱ्यांचं पूजन सुरू असताना नवनाथांचे हे नऊ मंत्र म्हणायचे. त्यानंतर देवघरातील शंख चौरंगावरती उजव्या बाजूला ठेवावा, त्याची गंध आणि फुलं वाहून पूजा करायची. अक्षता व्हायच्या नाहीत. डाव्या बाजूला घंटा स्थापन करा, तिची गंधाक्षता फुलं वाहून पूजा करायची. त्यानंतर नाथ महाराजांचा फोटो, स्वामींचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, या फोटोची देखील गंधाक्षता फुलं वाहून पूजा करायची. फोटोला देखील भस्म लावावं.
आपल्या घरात जर नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ असेल तर चौरंगाच्या समोर पाट मांडा, पाटावरती एखादं वस्त्र अंथरावं, त्यावरती नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ठेवावा, ग्रंथपूजन करायचं, ओम श्री सरस्वते नमः हा मंत्र म्हणायचा, गंधाक्षता फुलं व्हावीत. आपल्या घरात जर नवनाथ भक्तिसार ग्रंथ नसेल नक्की घेऊन या. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ जरी घरात असला तरी घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, आपल्या घराचं संरक्षण होतं. अशा पद्धतीनं पूजा झाल्यानंतर संपूर्ण पूजेला उडदाचे वडे, खीर आणि कुठलाही गोड पदार्थ याचा नैवेद्य दाखवायचा. आरती करावी. आरती करत असताना गणपती बाप्पाची आरती, गुरुदेव दत्तांची आरती, स्वामींची आरती, नाथ महाराजांची म्हणजेच नवनाथांची आरती करावी, देवीची आरती करा. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, म्हणून शक्य होईल तेवढं अन्नदान करावं. लहान बालकं जेवू घालावीत. आपल्या घरावर दारावर एखादा याचक आला, भिकारी आला, त्याला तृप्त करावं. आता आपण बघूया या दिवशी कुठली सेवा करावी. धर्मनाथ बीज आहे अकरा फेब्रुवारी रोजी. नवनाथाचं पारायण सुरू करा आणि धर्मबीज या दिवशी पारायणाची समाप्ती करायची. पारायण शक्य नाही झालं तर धर्मबीजेला नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा अध्याय किंवा चाळीसावा अध्याय अवश्य वाचावा. चौतीसाव्या अध्यायामध्ये धर्मबीज या तिथीचं महत्त्व आलं आहे, धर्मनाथांची कथा आली आहे. तसंच या दिवशी नवनाथ महाराजांचा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. shri swami samarth या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा. ओम द्राम चिरंजीविने नमः दत्त महाराजांच्या या मंत्राचं पठण करावं. ही जी पूजा आहे ही त्या दिवशी तशीच ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, हळद कुंकू अक्षता व्हायच्या, नवनाथ महाराजांचं स्मरण करायचं आणि पूजा हलवून घ्यायची. पूजेतील जे साहित्य असतं, सुपाऱ्या ज्या असतात, या सुपाऱ्यांचं आपण विसर्जन केलं तरी चालेल किंवा सुपाऱ्या स्वच्छ पुसून ठेवून द्याव्यात, नंतर आपण या पूजेसाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीनं यथाशक्ती आपण धर्मनाथ बीजेचं हे व्रत अवश्य करावं. उपवास करायची गरज नाही, ज्यांना शक्य होईल त्यांनी उपवास करावा, नाही केला तरी चालेल. सेवा मात्र अवश्य करावी. मनोभावे धर्मनाथ बीजेला ही सेवा उपासना करा. आपल्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कधीच कमी पडणार नाही. नाथ महाराजांची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर नेहमी राहील हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश.